मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांच्या सीमेवर असलेल्या महाराष्ट्रातील dapcheri येथील सीमाशुल्क विभागाला रोज लाखो रुपयांचा गंडा घातला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्रात येण्यासाठी ओव्हरलोड अवजड वाहनांना सीमाशुल्क आणि दंड भरावा लागू नये म्हणून दादरा नगर हवेली तसेच गुजरातवरून महामार्गाने येणाऱ्या तलासरी या ठिकाणाहून येणाऱ्या अवजड मालवाहू वाहनांसाठी आडमार्गाचा वापर केला जात असल्याचं समोर आलं आहे. udhva modgav Saiwan kasa या मार्गाचा मध्यरात्रीच्या सुमारास वापर करून ही शेकडो अवजड वाहने रोज सीमा शुल्क विभागाला लाखो रुपयांचा गंडा घालत असल्याचे समोर आले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास तब्बल चाळीसपेक्षा अधिक अवजड वाहन स्थानिकांनी रस्त्यांची दुरावस्था होत असल्याने रोखून धरली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या काही दलालांना वाहन चालकांकडून आडमार्गाने ओव्हरलोड गाड्या नेऊन तपासणी नाका चुकवण्यासाठी तीन हजार रुपये ते दहा हजार रुपयांपर्यंत प्रति गाडीमागे दिले जात असल्याचे कबुली या वाहन चालकांकडून देण्यात आली आहे. सीमा तपासणी नाक्यावर अवजड वाहने पास करणारी मोठी टोळी सक्रिय असून त्यामुळे महिन्याभरात dapcheri येथील महाराष्ट्र सीमा शुल्क विभागाच्या तपासणी नाक्याला कोट्यवधी रुपयांचा फटका बसत असल्याचं उघडकीस आलं आहे.
इथे काय भेटेल?
हां.
तर मी प्रवीण ठाकरे. तुम्ही बघत असाल की हा जो रोड आहे हा udhva धुंदलवाडी रोड आहे आणि या ठिकाणी या ज्या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत ह्या सगळ्या ओव्हरलोडच्या गाड्या आहेत. मागच्या काही दिवसांपासून आम्ही या रस्त्याचं काम करतोय. रस्त्याचं काम म्हणजे फक्त खडीकरण करतोय, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. तरी वारंवार प्रशासनाला आम्ही सूचना देऊन की या रोडचं आम्ही खडीकरण करतोय, या काळात तरी निदान आमचं ऐका आणि थोडा वेळ दिवसांकरिता तरी ओव्हरलोडच्या गाडी जाऊ देऊ नका. तरीही काहीही ह्या ज्या काही गोष्टी घडतायत, ज्या सर्रासपणे ओव्हरलोडच्या गाड्या चालू आहेत, याला कुठेच प्रतिबंध होताना दिसत नाही. यामध्ये कदाचित नाही म्हणता येणार नाही की वरच्या माणसांचा हात असेल, कारण की या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या अशा सर्रासपणे बिनधास्त या रोडवर चालू शकत नाही विना कोणाच्या पाठिंबाशिवाय. तर ही गोष्ट कुठे ना कुठेतरी थांबली पाहिजे आणि यासाठीच आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय आणि यासाठी आम्ही पोलिसांना एकशे बाराला कॉल करून त्यांची मदत घेऊन आज या जवळजवळ चाळीस गाड्यांवरती, अशा ओव्हरलोडच्या गाड्यांवरती आम्ही आज कारवाई करत आहोत.
कुठून आला?
गुजरातवरून हजिरावर.
पैसे घेतले का?
पैसे दिलेत.
किती?
तीन हजार.
तीन घेतले ना पैसे सगळं एक गाडीकडनं?
हम्म.
हा, तीन हजार.
एक गाडीचे तीन हजार बरोबर ना?
हम्म.
तीन घेतले का जास्त घेतले?
नाही नाही, तीन.
खरा बोलतो ना? खरा बोलतो ना?
मी खरंच बोलतो.
तर मी प्रवीण ठाकरे, मोडगावचा रहिवासी, आत्ता धुंदलवाडी ते उधवा रोडवरती उपस्थित आहे. या ठिकाणी सकाळी आम्ही जवळजवळ पस्तीस गाड्या थांबवल्या होत्या. ते रात्रीपासून आमची मोहीम चालू होती. पोलीस आले, त्याच्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही झाली. कार्यवाहीसाठी नेत असताना आम्हाला खूप धडपड करावी लागली. त्यांचे दलाल हे प्रत्येक ठिकाणी टपून होते. प्रत्येक गाडी पळवण्याचे प्रयत्न झाले आणि अशा प्रयत्नामध्ये त्यांनी काही प्रयत्नामध्ये ते सफलही झाले. आमच्या हातातून भरपूर सगळ्या काही व जी काही वाहनं आहेत ती निसटून गेली, कारण की दलाल हे तिथे उपस्थित होते. आणि या दलालांना एवढी जर का ताकद आहे याचा अर्थ त्याच्यावर त्यांच्यावरती कोणाचा तरी नक्कीच मोठ्या माणसांचा हात असेल. तर माझी या दलालांची नी आम्हाला पाठलागसुद्धा केला. एका स्कॉर्पिओ कार होती, त्यांनी मी आणि माझ्या बाईकवरती होतो आम्ही, आम्हाला त्यांनी पाठलागसुद्धा करून धमकवण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि यातून मी एवढंच सांगेन की या दलांवर दलालांवरती आणि जे काही याच्यामध्ये सपोर्ट करत आहेत त्या सगळ्यांवरती या रोडची म्हणजे या सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, तसंच कर चुकवणे किंवा कर पळवणे या गोष्टीची सुद्धा नोंदणी व्हावी, एवढी माझ्या माझ्या सगळ्या गाव गावाकडून विनंती आहे. आत्ताच्या सद्यस्थितीला आमचं एकही छोटं वाहनसुद्धा जाण्यासाठी आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय. म्हणजे आम्ही नेमकं रस्त्याच्या खड्ड्यातून चाललोय की खड्ड्यामधल्या रस्त्यातून चालतोय हे काय समजत नाहीये. तर ही जी काही परिस्थिती आहे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि जर या गाड्या किंवा ही दलाली हे ओव्हरलोडच्या गाड्या थांबल्या नाहीत तर यानंतर जे काही घडेल त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. याची जी काही जबाबदारी राहील ती सगळी प्रशासनाची राहील, असं आज मी तुमच्यासमोर जाहीर करत आहे.
नमस्कार, मी अविनाश मिसाळ. या अगोदर आम्ही या ठिकाणी दोन वेळा आंदोलनं केली. दोन वेळा आंदोलनं करत असताना सुरुवातीला आम्ही भात रोपणी या खड्ड्यांसाठी केली होती, परंतु त्याचंही या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची का कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही या रस्त्यासाठी मागणीसाठी आम्ही पी डब्ल्यू डी अधिकारी यांच्या दालनामध्ये गेलो होतो. तिथे आम्हाला कळलं की जे भात रोपणी आम्ही केली होती ती भात रोपणी आंदोलनाच्या नंतर त्यांनी डागडुगी केली होती असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या दालनामध्ये उभे राहून सांगितलं की साहेब, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि त्या ठेकेदाराने कोणतंही त्या ठिकाणी काम केलं नाही. तर त्याच ठिकाणी त्यांनी संबंधित अधिकाऱ्याशी बोलणं करून त्यांनी सांगितलं की पुन्हा एकदा त्या रस्त्याची डागडुगी व्हावी. असं करत असताना त्यांनी पाच ते सहा दिवसामध्ये या ठिकाणी डागडुगी करण्याचं काम सुरू केलं आणि हे सुरू करत असताना सुद्धा ओव्हरलोड गाड्या थांबल्या नाही. त्या अधिकाऱ्याने, पी डब्ल्यू डी अधिकाऱ्याने सांगितलं होतं की आम्ही एस पी साहेबांना पत्र देतो, त्या ठिकाणच्या ओव्हरलोड गाड्या थांबवाव्यात, त्या ठिकाणी डागडुगीचं काम होणार आहे. परंतु तसं काही आम्हाला कळालं नाही की एस पी साहेबांना पत्र गेलं किंवा नाही. ह्या सर्रासपणे अशा पद्धतीने ह्या गाड्या या रस्त्याने जात आहेत आणि काल रात्रीपासून आम्ही या गाड्या अडवल्या गेल्या आणि ह्या गाड्या अडवल्यानंतर पोलीस प्रशासनाला एकशे बारावरती कॉल केला आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. परंतु या ठिकाणी सकाळी पवार साहेब पोचले आणि पवार साहेब साहेबांच्या अंडरखाली सात आठ पोलीस कर्मचारी या ठिकाणी पोचले आणि या सर्व गाड्या थांबवल्या होत्या, यांच्यावरती कारवाई करू अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की ह्या सर्व गाड्या आर टी ओ चेकपोस्टकडे वळ तिथे नेऊन त्यांची पावती आपण फाडूया, तिथे चेक करूया की ओव्हरलोड गाड्या आहेत किंवा नाही. असं करत असताना काही गाड्या ज्या आहेत ह्या तलासरी udhva तलासरी मार्गे लावल्या आणि काही गाड्या ज्या आहेत ह्या धुंदलवाडीमधून रिटर्न त्या ठिकाणी चेकपोस्टकडे नेत असताना बरेच अडचणी आल्या. म्हणजेच त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला कोणतीही कारवाई करता आली नाही असं आमच्या निदर्शनात दिसून आले. याच्यामध्ये आम्हाला असं दिसलं की पोलीस प्रशासन याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही ना, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. ह्या गाड्या नेत असताना दोन्ही ठिकाणी विस्तारित झाले, आमचे ग्रामस्थ सुद्धा विस्तारित झाले, पोलीस अधिकारी सुद्धा विस्तारित झाले आणि असं करत असताना पोलीस प्रशासन कुठेतरी मागे पडलेलं आम्हाला पाहायला मिळालं. असं करत असताना आम्ही, मी प्रवीण, आम्ही एका बाईकवरती होतो आणि बाईकवरती असताना आम्हाला एक स्कॉर्पिओ, ब्लॅक कलरची स्कॉर्पिओने पाठलाग करत असताना आम्हाला त्या ठिकाणी धमकावण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच त्यांनी आमचा पाठलाग केला आणि पाठलाग करताना कोणतंही एखादं वाईट कृत्य घडलं असतं, परंतु आम्ही त्याच्यावरती मात देऊन या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि या ओव्हरलोड ज्या गाड्या आहेत ह्या कोणत्या पद्धतीने दलालांनी एका हाताखाली घेतल्या हे काय अजूनही आम्हाला कळालेलं नाही. आम्ही उर्वरित गाड्यांच्या समोर उभे आहोत आणि या गाड्यांचं आता पुढे काय होणार आहे, पोलीस प्रशासन या गाड्यांचं आता काय करणार आहे हे आम्हाला अजूनपर्यंत कळालेलं नाही. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी अविनाश मिसाळ यानंतर जर पोलीस प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही तर याच्यानंतर जे काय घडेल ग्रामस्थांकडून याला पूर्णपणे जबाबदार हे प्रशासन असेल. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ह्या ओव्हरलोड गाड्या पुन्हा या रस्त्याने जाऊ नयेत. या ग्रामस्थांना बऱ्याच अडचणींच्या सामोरे जावं लागतंय. आपल्याला पुन्हा पुन्हा या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की अशा पद्धतीच्या ओव्हरलोड गाड्या या र मार्गाने जाऊ देऊ नका अशी मी विनंती करतो.